नमस्कार, मी अमृता आकाश. गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. गुरुकिल्ली यशाची मध्ये आज आपण केंद्र शासनाची खरी पोलीस महाभरती या विषयावर अधिक माहिती घेणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत आकाश जाधव सर. सर, कार्यक्रमात आपलं स्वागत करते.
नमस्कार.
विषयाला आपण सुरुवात करणारच आहोत, त्या अगोदर आपण सरांची ओळख करून घेऊयात. दोन हजार दहा ते दोन हजार एकवीस पर्यंत संकल्प एज्युकेशन औरंगाबादच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना बँकिंग, इन्शुरन्स, स्टाफ सिलेक्शन आणि रेल्वे भरती बोर्ड परीक्षा यामध्ये सरांनी मार्गदर्शन करत दोन हजार वीस पासून आय प्रथम ॲपद्वारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर स्टाफ सिलेक्शन सी जी एल परीक्षेमध्ये भारतातून पन्नासावा रँक देखील त्यांनी मिळवलेला आहे. State Bank of India, State Bank of Hyderabad, Bank of India, Bank of Baroda, Punjab National Bank, Bank of महाराष्ट्रमध्ये पीओ म्हणून सरांची निवड झाली आहे. युनायटेड इंडिया इन्शुरन्समध्ये एओ पदावर देखील त्यांची निवड झाली होती. तर एम बी ए त्याचबरोबर सी ए टी परीक्षेद्वारे गणितात सतत नव्याण्णव टक्के आणि एफ एम एस दिल्ली या टॉप कॉलेजमध्ये देखील सरांची निवड झाली आहे. सर, खरं तर आजचा विषय हा अनेक विद्यार्थ्यांसाठी खूप उत्सुकतेचा विषय आहे, कारण इतक्या दिवसांनंतर आपण म्हणू शकतो किंवा वर्षानंतर महाभरती होणार आहे. सगळ्यात आधी S S C G D constable परीक्षा कोण राबवत असतं आणि या परीक्षेचं स्वरूप काय असतं यापासूनच सुरुवात करूया.
बेसिकली सगळ्यात पहिल्यांदा आपण बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये आपण एम पी एस सी आहे, तसं केंद्र शासनामध्ये एस एस सी आणि यू पी एस सी असे दोन रिक्रुटमेंट बोर्ड आहेत. त्यापैकी U P S C grade एसाठी, group एसाठी आणि group B group B C आणि डीसाठी एस एस सी जे आहे यांच्यामार्फत भरती होते. आणि त्यातल्या त्यात एस एस सी जी डीबद्दलचं मला विशेष असं सांगायचं आहे की महाराष्ट्रातला एक मोठा युवक वर्ग आहे जो बारा ते चौदा लाखाच्या आसपास आहे, जो मागच्या काही दिवसापासून महाराष्ट्रातल्या पोलीस भरतीची वाट पाहतोय. तर त्यांच्यासाठी ती येण्याच्या आधी सारख्याच जवळपास सिलेबसवर एक मोठी ऑपॉर्च्युनिटी ही आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एस एस सी जी डीचा ही जी एक्झाम आहे ही दरवर्षी नसते, एक दर तीन ते चार वर्षाला एकदा येत असते. तर पाठीमागे दोन हजार बारा, मग दोन हजार सोळा आणि दोन हजार एकोणावीस आणि त्यानंतर आता ही दोन हजार एकवीसची जी आहे ह्या पद्धतीने रिक्रुटमेंट जे आहे ते आलेले आहेत. रिक्रुटमेंटचा आकडा सगळ्यात महत्त्वाची एक मोठी गोष्ट आहे की चाळीस ते पन्नास हजारचा ॲव्हरेज आहे. ह्याही वर्षी सध्याला जरी स्क्रीनवर पंचवीस हजार दोनशे एकाहत्तर दिसत असल्या तरी सी आर पी एफ आणि एन I एच्या त्यामध्ये जागा नसल्यामुळं त्या कमी दिसत आहेत, पण जेन्युइन तो फायनल फिगर जो आहे तो चाळीस हजाराच्या वरती हा जाऊ शकतो. तर त्यामुळे एक मोठा चान्स महाराष्ट्रातले जे विद्यार्थी वाट पाहत आहेत की अजून काही दिवसांनी पोलीस भरती येईल, तर त्यांच्यासाठी एक अलीकडे ही एक चांगली संधी आहे.
अगदीच. आणि त्याचबरोबर जसं तुम्ही सांगितलं की विद्यार्थ्यांसाठी तर ही सुवर्ण संधी आहेच, मात्र या परीक्षेद्वारे कोणकोणत्या विभागांमध्ये भरती होणारे, किती जागा असणार आहेत, जी जाहिरात समोर आलेली आहे आणि त्याची फ्रिक्वेन्सी देखील किती?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एस एस सी जी डीची ही जी रिक्रुटमेंट होते, जनरल ड्युटी कॉन्स्टेबलची, ही completely Ministry of Home Affairs त्यांच्या अंतर्गत चालते. त्यांच्या अंतर्गत जितके काही पॅरामिलिटरी फोर्स असतात, आर्मी नव्हे पॅरामिलिटरी, ज्यामध्ये सी आर पी एफ आहे, सी I S F आहे, एस एस बी आहे, एन आय ए आहे, याच्यामध्ये लागणारे जे कॉन्स्टेबल्स आहेत त्याची रिक्रुटमेंट याच्यातून होते. दुसरी गोष्ट म्हणजे ही ॲडव्हर्टिजमेंट जसं की आता मी सांगितलं दोन हजार बारा, पंधरा, सोळा, एकोणावीस आणि आता एकवीस या पद्धतीने ॲडव्हर्टिजमेंट जी ती आलेली आहे. तर एक साधारणतः तीन वर्षाला एकदा ॲडव्हर्टिजमेंट येते आणि दरवेळेला ॲडव्हर्टिजमेंटमध्ये असलेल्या जागांची जी फ्रिक्वेन्सी आहे ही एक अंदाजे किंवा अंदाजेने ॲव्हरेज ही चाळीस ते पन्नास हजाराच्या घरामध्ये जाते. त्यामुळे एक मोठी रिक्रुटमेंट आणि मोठी ऑपॉर्च्युनिटी विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांसाठी ह्या परीक्षेच्या माध्यमातून आहे, ज्यासाठी फक्त दहावी पास हा एवढाच क्रायटेरिया.
अगदीच. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांची दहावी झालेली आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना खरं तर सरकारी नोकरी करायची आहे त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी म्हणायला हरकत नाहीये. त्यामुळे तुम्हाला जर सरकारी नोकरी हवी असेल आणि या परीक्षेसाठी तुम्ही तयारी करत असाल तर स्क्रीनवर सरांचा नंबर आहे, नक्कीच तुम्ही सरांशी संपर्क करू शकतात, सरांचं मार्गदर्शन देखील मिळवू शकतात. सर, या परीक्षेबद्दल तर तुम्ही सांगितलं, मात्र ही परीक्षा महाराष्ट्र शासनाच्या पोलीस भरतीपेक्षा देखील वेगळी आहे, तर ती नेमकी कशी?
वेगळी म्हणजे तिचा पॅटर्न वेगळा आहे. बेसिकली या परीक्षेमध्ये फक्त लेखी परीक्षेचे जे गुण आहेत, ऑनलाईन परीक्षा मल्टिपल चॉईस क्वेश्चनवाली, त्याचेच मार्क्स जे ते फायनल कॅल्क्युलेशनमध्ये येणार आहेत. तुम्हाला जे फिजिकल होईल आणि सोबत मेडिकल होईल, फिजिकल आणि मेडिकल हे फक्त क्वालिफाईंग आहे, त्याचे मार्क्स फायनल कॅल्क्युलेशनला पकडले जाणार नाही आहेत. तर त्यामुळं जेवढं चांगलं आपण आपल्या लेखी परीक्षेमध्ये केलं तेवढा चांगला चान्स आहे. दुसरा म्हणजे पोलीस भरतीमध्ये ग्राउंड हे जास्त स्ट्रिक्ट आहे याच्या कम्पॅरिझनमध्ये. इथे रनिंग आणि मुलांसाठी चेस्ट याच्याशिवाय जास्त अवघड नाही आहे. एक मोठा चान्स आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्टेट कोटा आहे. तर असलेल्या जागांपैकी आपण जर महाराष्ट्राची आकडे महाराष्ट्राची लोकसंख्या दहा ते बारा टक्क्यामध्ये पकडली तर पंचवीस हजारापैकी सुद्धा आपल्याला अडीच हजार ते तीन हजार एवढ्या जागा ज्या आहेत त्या महाराष्ट्रासाठी असू शकतात. आणि जर ह्या जागा चाळीस हजारावर गेल्या तर त्याच्या दहा ते बारा टक्के आपल्याला चार हजार ते पाच हजार जागा ज्या आहेत त्याचा तेवढा हिस्सा हा महाराष्ट्रासाठी असू शकतो. तर जेव्हापर्यंत विद्यार्थ्यांना, कारण की मोठा वर्ग असल्यामुळं त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे आणि विद्यार्थ्यांपर्यंत ही ॲडव्हर्टिजमेंट तेवढ्या इझिली पोहोचत नाही. तर त्यामुळं मला असं वाटतं टी व्ही नाईन एक चांगलं माध्यम आहे की त्या माध्यमातून आपण ॲडव्हर्टिजमेंट मुलांपर्यंत पोहोचवतोय.
अगदीच. जसं तुम्ही म्हणालात की विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे, मात्र अनेक विद्यार्थ्यांपर्यंत खरं तर ही जाहिरात पोहोचत नाही आणि ती जाहिरात पोहोचण्यासोबतच अनेक विद्यार्थ्यांचं स्वप्न देखील असतं की आम्हाला सरकारी नोकरी हवी आणि कुठेतरी ते पूर्ण करण्याचं काम नक्कीच तुम्ही करतायत एक मार्गदर्शक म्हणून. या परीक्षेचा नेमका अभ्यासक्रम कसा असतो आणि यात देखील काही वयोमर्यादा विद्यार्थ्यांसाठी असते का?
बिलकुल. परीक्षेसाठी वयोमर्यादा ओपन कॅटेगरी जनरलसाठी अठरा ते तेवीस आहे, ओबीसीसाठी ती सव्वीस आणि एस सी एस टीसाठी ती अठ्ठावीस आहे.
बेसिकली ह्या एक्झामसाठी चार विषय आहेत: गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान आणि इंग्रजी किंवा हिंदी दोघांपैकी एक. तर विद्यार्थ्यांना ज्यांना इंग्रजीची भीती आहे त्यांच्यासाठी स्पेशली हिंदीचं क्वेश्चन जे ते दिलेलं आहे. तर गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी हे विषय एनी how विद्यार्थ्यांना आपल्या पोलीस भरतीच्या एक्झामला करावंच लागतात आणि इंग्रजीला ऑप्शन हिंदी असल्यामुळं पंचवीस पंचवीस मार्काचे चार विषय, वन फोर्थची निगेटिव्ह मार्किंग, शंभरपैकी सिलेक्शन. आणि अंदाजे मागच्या वेळेस आपण कट ऑफ बघितला तर विद्या मुलांसाठी तो कट ऑफ जो आहे तो बावन्न ते अठ्ठावन्न, शंभरपैकी बावन्न ते अठ्ठावन्न आणि मुलींसाठी हाच कट ऑफ चौवेचाळीस ते अठ्ठेचाळीस पन्नास पर्यंत असतो. तर कट ऑफ जो आहे तो फक्त अर्ध्याला आहे. एक्झामची डिफिकल्टी लेवल ही इतकी सोपी आहे, म्हणजे त्यांनी ॲडमध्येच दिलेली की दहावीच्या लेवलचे क्वेश्चन्स आम्ही विचारणार आहोत. आणि ह्याच्यासाठीचा जो पगार आहे हा पगार जवळपास सातव्या पे कमिशनच्या नंतर हा अडोतीस हजाराच्या आसपास ग्रॉस पगार आहे. आज मोठमोठ्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये बघितलं, माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे, पण त्यानंतर आपण मोठमोठ्या कॉलेजमध्ये मोठ्या एम एन सीज जर बघितल्या तर ह्या घडीला एम एन सी सुद्धा त्या पॅकेजपर्यंत पोहोचू शकत नाही ज्या पॅकेजपर्यंत दहावी झालेला मुलगा हा कॉन्स्टेबल नंतर तिथपर्यंत पोहोचतो. तर एक चांगली संधी विद्यार्थ्यांसाठी आहे.
अगदीच जसं तुम्ही सांगितलं की अतिशय महत्त्वाची संधी ही विद्यार्थी मित्रांसाठी आहे. मात्र अनेक विद्यार्थी असे आहेत ज्यांना कुठेतरी सरकारी नोकरी हवी आणि ते अभ्यासाला तर सुरुवात करतात, मात्र ही परीक्षा समजा चुकली किंवा या परीक्षेनंतर देखील जो अभ्यास झालेला आहे त्यावर इतर कोणकोणत्या परीक्षा विद्यार्थी देऊ शकतात?
हा एक चांगला प्रश्न आहे. त्या पाठीमागचं कारण की कधी कधी विद्यार्थ्यांना वाटलं की मी एवढा अभ्यास केला आणि समजा माझं इथं झालंच नाही सिलेक्शन तर पुढे काय? तर ह्याच सिलेबसवर गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी, सामान्य ज्ञान ह्या सिलेबसवर विद्यार्थ्यांना बँकिंग, इन्शुरन्स, स्टाफ सिलेक्शनचे तर आहेत ह्या आणि रेल्वे ह्या सगळ्या एक्झाम त्या अंतर्गत देता येतात. त्याच्यानंतर म्हणजे मी स्पेसिफिकली एक्झामचे नाव सांगायचं झालं तर स्टाफ सिलेक्शन कमिशनची एम टी एस आहे, एस एस सीचीच बारावी झालेल्या मुलांना सी एच एस एल आहे, I B intelligence ब्युरोची जी आहे ती दहावी बेसिसला असिस्टंटच्या एक्झाम्स आहेत. त्याच्यानंतर वेगवेगळ्या आर बी आय आहे, नाबार्ड आहे, त्यांच्यामध्ये ऑफिस अटेंडंटच्या भरपूर जागा ज्या आहेत ह्या सेम सिलेबसवर गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान आणि इंग्रजीला ऑप्शनमध्ये हिंदी हे सगळेच विषय जसेच्या तसे विद्यार्थ्यांना समजा एखाद्या वेळेस इथे सिलेक्शन नाही झालं तर ते पुढच्या अपकमिंग एक्झामला त्यांना तोच अभ्यासक्रम जो आहे तो वापरता येईल.
अगदीच, त्यामुळे केलेला अभ्यास हा काही वाया जाणार नाहीये विद्यार्थी मित्रांनो. ही परीक्षा नाही तर इतर देखील परीक्षा आहेत ज्याचा उल्लेख आता सरांनी केला, ती परीक्षा देखील तुम्ही देऊ शकतात. त्यामुळे एकंदरीतच या परीक्षांसंदर्भात तुमच्या मनात कोणताही प्रश्न असेल तर नक्कीच तुम्ही सरांचं मार्गदर्शन मिळवू शकतात. यासाठी स्क्रीनवर सरांचा नंबर आहे, नक्कीच तुम्ही सरांशी संपर्क करू शकतात. सर, या परीक्षांबद्दल आणि अभ्यासक्रमाबद्दल तर तुम्ही सांगितलंच, मात्र असेही काही विद्यार्थी असतील जे सैन्य भरतीची कुठेतरी तयारी करतायत, तर मग या परीक्षेचा किंवा या अभ्यासक्रमाचा अशा विद्यार्थ्यांना फायदा होऊ शकतो का?
बेसिकली आपण आता पोलीस भरती आणि ह्या एस एस सी जी डीच्या बद्दल आपण तुलना केली.
आर्मी ट्रेनिंगबद्दल आपण बघायचं झालं तर जे विद्यार्थी सैन्य भरतीची तयारी करतात त्यांना शक्यतो त्यांचा जास्त फोकस हा ग्राउंडवर असतो, पण त्यांनी त्याच्यासोबत सोबत ग्राउंडच्या सोबत सोबत आपला थोडासा जोर जो आहे अभ्यासाचा हा थोडासा लेखी परीक्षेकडे जर वळवला, ह्या परीक्षेसाठी बेसिकली लेखी परीक्षेचं वेटेज जास्त असल्यामुळं किंबहुना शंभर टक्के वेटेज तेच असल्यामुळं आणि बाकी सगळे फिजिकल आणि मेडिकल क्वालिफाईंग असल्यामुळं पुढचे काही दिवस जर त्यांनी ह्या त्यांच्या अभ्यासावर ऑनलाईन परीक्षेच्या अभ्यासावर जर दिले, त्यांच्या ग्राउंड आहे तसं इंटॅक्ट ठेवून, तर जेवढा फायदा या ह्या परीक्षांचा पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना होतो, मला असं वाटतं निश्चितच तेवढाच फायदा जो आहे तो आर्मीची किंवा जे सैन्य भरती विद्यार्थी तयारी करतात तर त्याही विद्यार्थ्यांना फायदा त्याचा तेवढाच होईल.
अगदीच. आणि मगाशीच एक क्रायटेरिया सांगताना तुम्ही मुलं आणि मुलींचा दोघांचाही उल्लेख केला, तर महिला उमेदवार आणि त्याचबरोबर मागासवर्गीय जे उमेदवार आहेत त्यांना या परीक्षा शुल्कामध्ये कुठे सूट मिळते का, सवलत मिळते का, आणि खास अधिकाधिक मुलींनी ही परीक्षा द्यावी आणि एवढी मोठी जी संधी आहे त्याचं सोनं करावं यासाठी या माध्यमातून तुम्ही काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कधी कधी विद्यार्थ्यांची ही ओरड असते की वेगवेगळ्या परीक्षा, वेगवेगळे फॉर्म. कधी कधी आपण बघितलं होतं की पाठीमागे राज्य शासनाचे एक फॉर्म निघाले होते ज्याच्यामध्ये प्रत्येक जिल्हावार विद्यार्थ्यांना वेगवेगळी फीस होती. इथे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एक्झामची तयारी करत असताना रेल्वे असो किंवा स्टाफ सिलेक्शन असो, विद्यार्थी स्पेसिफिकली सर्व प्रकार सर्व कॅटेगरीमधल्या महिला विद्यार्थ्यांना आणि मुलांमध्ये एस सी आणि एस टी कॅटेगरीच्या मुलांना ह्या सगळ्या एक्झाम फ्री ऑफ कॉस्ट असतात, तर त्यांना परीक्षेसाठी कसलीही फीस जी आहे ती नसते. तर एक त्या निमित्तानं मला असं वाटतं की गव्हर्नमेंटची इच्छा आहे की जास्तीत जास्त मुलींनी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एक्झाम ज्या आहेत त्या द्याव्यात, त्यांच्यापर्यंत हे एक्झाम्स पोहोचवाव्यात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यासाठी, मुलींसाठी स्पेसिफिकली ह्या एक्झाममध्ये त्यांचं फिजिकल जे आहेत त्यांच्या मुलांपेक्षा त्यांचा क्रायटेरिया वेगळा आहे. बेसिकली ॲडव्हर्टिजमेंटमध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत किंवा त्याबद्दल मुलींसाठी वेगळं काय किंवा मुलींसाठी वेगळा कोटा, जागांचा सुद्धा कोटा जो तो पंचवीस हजारापेक्षा वेगळा काढलेला असतो, तर त्यांच्यासाठी सुद्धा एक चांगली संधी जी आहे त्या मराठी मुलींसाठी ही आहे.
अगदीच. सर, मुलींसाठी देखील ही सुवर्ण संधी म्हणायला हरकत नाहीये. सर, कधी कधी असं होतं की अनेक विद्यार्थी अभ्यास करत असतात, मात्र जेव्हा जाहिरात येते तेव्हा कुठेतरी एक्साइटमेंट येते विद्यार्थ्यांना आणि मग फॉर्म भरताना कुठेतरी चूक देखील होते किंवा काही काही गोष्टी अशा असतात, अटी नियम असे असतात की नेमकं त्यामध्ये काय टाकावं हे विद्यार्थ्यांना कळत नाही. तर विद्यार्थ्यांच्या मनातला हा प्रश्न आहे की नेमका फॉर्म भरताना आम्ही कोणती काळजी घ्यावी?
हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याच्याबद्दल मी थोडंसं ब्रीफ सांगतो. त्या पाठीमागचं कारण कधी कधी आत्ता मी सांगितलं की फॉर्म जो आहे तो काही कॅटेगरीच्या मुलींना सगळ्यांना आणि एस सी एस टीच्या मुलांना हा फॉर्म फ्री असतो, किंवा कधी कधी पेड फॉर्म असताना आपण चूक केली की आपण लगेचच्या लगेच दुसरा फॉर्म भरतो, तर शक्यतो इथे डबल फॉर्म भरलं की फॉर्म रिजेक्ट होतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी अजूनही फॉर्मसाठी लास्ट डेटला वेळ आहे, ह्या मंथ एंडपर्यंत, ऑगस्टच्या महिन्याच्या शेवटपर्यंत फॉर्मची शेवटची डेट आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं एस एस सीची जी वेबसाईट तुम्हाला स्क्रीनवर दिसते ती त्यातल्या त्यात थोडीशी स्लो चालते. त्यामुळे माझी विनंती असेल ती की पंधरा ऑगस्टपर्यंतच फॉर्म भरा. जर दिवसाच्या वेळेला वेबसाईट चालत नसेल तर रात्री किंवा मध्यरात्रीच्या वेळेमध्ये वेबसाईट चालते, त्यावेळेला सुद्धा तुम्ही चेक करून तुमचा फॉर्म जो आहे तो भरू शकतात. डबल ॲप्लिकेशन जो आहे ते टाळा आणि फॉर्ममधला एकूण एक फील्ड जे आहे ते व्यवस्थित वाचन करून घ्या. वेगवेगळे सोर्सेस, सोशल मीडियावर वेगवेगळे व्हिडिओज मिळतात की फॉर्म कसा भरावा, त्याबद्दलची व्हिडिओज पहिल्यांदा बघा आणि त्याच्यानंतर सगळ्यांनी व्यवस्थित एकदम काटेकोरपणे त्यामध्ये एकही चूक न करता एकच फॉर्म जो आहे तो विद्यार्थ्यांनी भरायचा आहे.
अगदीच ही खरं तर एक महत्त्वाची टिप म्हणायला हरकत नाही की एकच फॉर्म आहे तो अगदी व्यवस्थित भरा, म्हणजे विद्यार्थ्यांकडून चूकही होणार नाही आणि त्यांचा जो फॉर्म आहे तो रिजेक्ट देखील होणार नाही. खरं तर या परीक्षांसंदर्भात तुम्ही इतकी महत्त्वाची माहिती विद्यार्थ्यांना देतायत की आता ज्या विद्यार्थ्यांना या परीक्षेचा फॉर्म भरायचा आहे किंवा जे विद्यार्थी तयारी करतायत त्यांच्यासाठी अपेक्षित तारीख परीक्षेची काय असू शकते आणि त्याचबरोबर या ज्या छोट्या छोट्या चुका होतात या टाळण्यासाठी तुम्ही विद्यार्थ्यांना काय टिप्स द्याल?
शक्यतो आतापर्यंत आपण जर बघितलं तर स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या वेगवेगळ्या एक्झाम जे आहेत ते चार महिने किंवा त्यापेक्षा जास्त वेळ जे आहेत त्या ह्या परीक्षा कोणत्याही परीक्षेसाठी द्यायच्या. त्यानंतर कोविडच्या काळामध्ये खूप एक्झाम जे आहेत त्या पुढे लांबल्या सुद्धा होत्या. ही मी पहिली अशी एक्झाम बघतो की ज्यामध्ये स्टाफ सिलेक्शन कमिशन मला असं वाटतं की वेळ कमी घेईल. ऑगस्ट म्हणजे ऑगस्ट एंडपर्यंत ॲप्लिकेशनची लास्ट डेट आहे, जी नॉर्थ ईस्टच्या हिल एरियाजमध्ये त्यांना आठ दहा दिवसाची सूट त्यामध्ये दिलेली असते. तर हा दहा सप्टेंबरपर्यंत फॉर्म जाईल. पहिल्यांदा असं होऊ शकतं की सप्टेंबर आणि ऑक्टोबर सोडून लगेच लगेच एक नोव्हेंबर किंवा त्यापासून पुढे ही एक्झाम जी ती होऊ शकते. तर त्यामुळं विद्यार्थ्यांकडे वेळ जो आहे तो पहिल्यांदा एस एस सीच्या एक्झामसाठी आतापर्यंत त्यांना वेळ हा चार पाच सहा महिन्यापासून पुढे मिळायचा, इथे वेळ थोडासा कमी आहे. तर अडीच ते तीन महिन्याचा आसपास वेळ जो आहे तो विद्यार्थ्यांकडे आहे. ऑगस्टचा राहिलेला पार्ट सप्टेंबर आणि ऑक्टोबर, तर अडीच पावणे तीन महिन्याच्या आसपास वेळ आहे. तो वेळ त्यांनी जो आहे तो चांगल्या पद्धतीने युटिलाइज केला पाहिजे. आणि तसंही ह्या काळामध्ये दहावी झालेल्या विद्यार्थ्यांसाठी दुसरी कोणती मोठी ॲडव्हर्टिजमेंट जी ती अपेक्षित नाहीये, तर ह्यालाच एक सुवर्णसंधी बघायचं, सुवर्णसंधी म्हणून बघायचं. एकदा असलेल्या आपल्या लेखी परीक्षेचा अभ्यास जर विद्यार्थ्यांचा चांगला झाला तर जसंच्या तसं त्यांना त्याच्यानंतर त्यांच्या दुसऱ्या एक्झाम्स असतील किंवा ग्राउंड आहे किंवा फिजिकलवर थोडंसं त्यांना कॉन्सन्ट्रेट करायचं आहे किंवा इतरही काही एक्झाम आहे किंवा पुढचं शिक्षण आहे, ह्या सगळ्या गोष्टीवर करता येईल. आणि नंतर जसं ह्या एक्झामचा निकाल लागला आणि पुढे फिजिकलची ह्या परीक्षेची फिजिकल येईल तसं पुन्हा त्याच्या तयारीला जे ते विद्यार्थ्यांना लागता येईल. तर मला असं वाटतं वेळ जो आहे तो लेखी परीक्षेला कमी आहे, जवळपास अडीच ते तीन महिन्याच्या आसपास वेळ मिळू शकतो. तो वेळ विद्यार्थ्यांनी युटिलाइज केला पाहिजे.
अगदीच विद्यार्थ्यांकडे वेळ जरी कमी असला तरी सुद्धा योग्य वेळेचं जर नियोजन केलं आणि तो एक एक आपण म्हणू शकतो ती माहिती जर विद्यार्थ्यांनी स्वतःकडे ठेवून घेतली तर नक्कीच त्या संधीचं सोनं विद्यार्थी करू शकतात आणि ही परीक्षा देखील इझिली पास होऊ शकतात. त्याचबरोबर आगामी येणाऱ्या N R A C E T या परीक्षेसंदर्भात काय सांगाल? या परीक्षेचा अभ्यास कसा करावा, किती फायदेशीर ही परीक्षा विद्यार्थ्यांना ठरू शकते?
सगळ्यात पहिल्यांदा केंद्र शासनानं ही जी परीक्षा आहे N R A C E T, कारण की पुढच्या वर्षीपासून सेंट्रल गव्हर्नमेंटचे रिक्रुटमेंटचे जे डायमेन्शन किंवा आपण जे होरायझन म्हणतो हे कम्प्लिटली बदललेलं असेल.
त्या पाठीमागचं कारण की आता आपण ज्या पद्धत सेट पॅटर्नमध्ये आपण आहोत, तर पुढच्या वर्षी मोठे चेंजेस जे आहेत ते अपेक्षित आहेत. मोठ्या चेंजेसमध्ये सिलेबस परीक्षांचा हाच राहणार आहे जो ते सध्या सांगतायत, गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी, सामान्य ज्ञान, इंग्रजीला दुसरा ऑप्शन हे रिजनल लँग्वेजचं समजा सोबत सोबत असू शकतं. तर हे असं असताना दहावी लेवलला एक, बारावी लेवलला एक आणि ग्रॅज्युएट लेवलला एक अशा तीन एक्झाम ज्या आहेत त्या तीन एक्झाम्स होऊ शकतात. म्हणजे होऊ शकतात नाही, होणारच आहेत. जे गव्हर्नमेंटने पहिल्यांदा सप्टेंबर दोन हजार एकवीसची डेडलाईन घेतली होती, पुढे त्याला बदलून अर्ली ट्वेंटी ट्वेंटी टू सांगितलेलं आहे. तर आपण एक फेब मार्च एप्रिलपर्यंत आपण अपेक्षा पकडू शकतो की गव्हर्नमेंट तेव्हापर्यंत ह्या एक्झामसाठी ट्राय करेल म्हणून. तर तेव्हापर्यंत विद्यार्थ्यांनी जर आता ही तयारी केली, आणि ह्यातल्या सगळ्याच विद्यार्थ्यांचं दहावी झालेलं आहे असं ह्यातला भाग नाही आहे, काहींचं दहावी झालेलं आहे, काहींचं बारावी झालेलं असेल, काहींचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल, तर सगळ्यांना ज्यांचं दहावी झालेलं आहे त्यांना एन आर ए सी ई टीमध्ये एक दहावीच्या परीक्षेचा चान्स असेल, ज्यांचं बारावी झालेलं असेल त्यांच्यासाठी दोन चान्सेस असतील, दहावी आणि बारावी. आणि जे विद्यार्थी अशा परीक्षांच्या ग्रॅज्युएट लेवलची तयारी, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तयारी करतात त्यांना एन आर ए सी ई टीमध्ये सेम सिलेबसवर दहावी, बारावी आणि ग्रॅज्युएशन अशा तीन तीन एक्झामची जी संधी ती त्यांच्यासाठी असणार आहे. तर मला असं वाटतं की ह्याच्याकडे एक टिपिकल एक्झाम जी आता स्टार्ट होते आणि आता स्टार्ट होऊन नोव्हेंबरपर्यंत संपते हे एवढंच म्हणून त्याच्याकडे बघू नका किंवा एवढा नॅरो अप्रोच ठेवू नका. त्याच्यानंतर लगेच लगेच पुढच्या वर्षी N R A C E T G गव्हर्नमेंटनं सांगितलेलं आहे, नेहमी नेहमी आपले जे मंत्री महोदय आहेत ते याच्यामध्ये आपल्या लोकसभेमध्ये त्याच्याबद्दल अपडेट देत आहेत. तर त्या हिशोबानं पहिल्यांदा ह्या वर्षामध्ये नोव्हेंबरपर्यंत एक्झाम होईल तेव्हापर्यंत ह्या परीक्षेची तयारी करा आणि तोच सिलेबस जसाच्या तसा तुम्हाला एन आर ए सी ई टीमध्ये कामाला येणार आहे.
अगदीच. तर ज्या विद्यार्थ्यांसमोर हा प्रश्न होता की आता पुढे काय करायचं, दहावी नंतर किंवा बारावी नंतर काय करायचं, या प्रश्नाचं उत्तर खरं तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही दिलेलं आहे आणि याच विषयासंदर्भात आपण सरांकडून आणखीनही माहिती घेणार आहोत एका छोट्याशा ब्रेकनंतर. ब्रेकनंतर पुन्हा एकदा गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. गुरुकिल्ली यशाची मध्ये आज आपण केंद्र शासनाची खरी पोलीस भरती या विषयावर अधिक माहिती घेतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत आकाश जाधव सर. सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी तुम्ही सांगितलं की विद्यार्थ्यांसाठी तर ही सुवर्ण संधी आहेच, जे विद्यार्थी अभ्यास करतायत, ज्यांची नुकतीच दहावी झाली आहे ते ही परीक्षा देऊ शकतात. मात्र आर आर बी किंवा एन टी पी सी याचा जे विद्यार्थी अभ्यास करतायत, फॉर्म भरतायत, त्यांच्यासाठी देखील तुम्ही काय सांगाल?
आतापर्यंत आपण बऱ्यापैकी माहिती स्टाफ सिलेक्शनच्या एक्झामची घेतली, पण तेवढीच एक मोठी ऑपॉर्च्युनिटी जी आहे ती रेल्वेच्या एक्झाममध्ये लपलेली आहे आणि सगळ्यांसाठीच, ज्यांचं दहावी झालं त्यांच्यासाठी, ज्यांचं बारावी झालं किंवा I T I झालं त्यांच्यासाठी आणि ग्रॅज्युएट मुलांसाठी आहेच. रेल्वेनं पाठीमागे दोन हजार एकोणीसमध्ये वेकन्सी ज्या आहेत ह्या तिन्ही कॅटेगरीमध्ये दहावीवाल्या दहावी झालेल्या विद्यार्थ्यांना ग्रुप डी, बारावी झालेल्या विद्यार्थ्यांसाठी बारावी आणि टेक्निकल I T आयसाठी असिस्टंट लोको पायलटच्या आणि ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांना एन टी पी सीच्या जागा काढल्या होत्या.
त्यापैकी असिस्टंट लोको पायलटची प्रोसेस पुढे कंप्लीट झाली, पण पर्यायानं ह्या ग्रुप डीच्या ग्रुप डीमध्ये एक कंप्लीट झाली, आर आर बीची, आर आर सीची बाकी आहे आणि सोबत एन टी पी सीच्या ज्या जागा आहेत ह्या. तर मला असं वाटतं विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा हे एकदम ॲक्सेप्टेड आहे पहिल्यापासून की मागच्या काही काळामध्ये स्पेशली ह्या एक्झामिनेशन ज्या आहेत त्या टी सी एसकडे येण्याच्या आधी ह्या एक्झाम खूप स्लो पद्धतीने चालायच्या, पण टी सी एसकडे आल्यानंतर त्यांच्याकडे एक पेस जो आहे तो आलेला आहे. तर त्यामुळं विद्यार्थ्यांना रेल्वेसुद्धा तेवढंच चांगला ऑप्शन आहे. आणि ज्यावेळेस त्यांना असं दिसतंय की बाहेर टिपिकली प्रायव्हेटायझेशन किंवा त्या ह्या गोष्टींमुळे त्यांना नोकऱ्या येणं जाणं किंवा त्या जॉब सिक्युरिटीचा प्रश्न आहे, तर त्या केसमध्ये रेल्वेतली त्यांची जी नोकरी आहे ती नोकरी विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांना जास्त आश्वासक वाटते. रेल्वेनं एन टी पी सीच्या जागा ज्या पाठीमागे दोन हजार एकोणीसमध्ये काढल्या होत्या त्या पस्तीस हजार जागा होत्या आणि त्यांची एक्झाम जशी जशी पुढे गेली तसा त्यातला इंटरेस्टेड वर्ग जो आहे तो हळूहळू हळूहळू गळून पडतो. तर त्यामुळं ज्यांनी ज्यांनी ह्या एक्झामला अप्लाय केलं होतं दोन हजार एकोणावीसच्या आलेल्या ॲडव्हर्टिजमेंटला आणि याच्यानंतरही येणाऱ्या अपकमिंग जे रिक्रुटमेंट आहे त्यालासुद्धा जे जे लोक अप्लाय करतील तर त्यांच्यासाठी एक चांगली संधी असणार आहे. त्यामुळे ज्यांनी रेल्वेच्या एक्झामला दोन हजार एकोणीसमध्ये मी जेव्हा जेव्हा माझे लेक्चर्स यूट्यूबवर घेतो त्यावेळेला विद्यार्थ्यांना ते सांगतच असतो की ह्या विद्यार्थ्यांसाठी एक मोठी संधी आहे. जेवढी परीक्षा लांबली तेवढं तुमच्या तुमचा पेशन्स चेक होतोय आणि पेशन्स चेक होण्याच्या हिशोबाने तुम्हाला त्याचं बक्षीस जे सुद्धा आहे ते सुद्धा कमी कट ऑफच्या निमित्ताने मिळणारच आहे. तर त्यामुळं माझं असं म्हणणं असेल की आता सध्याची ज्यांनी ज्यांनी रेल्वेच्या एन टी पी सीला अप्लाय केलेलं आहे त्यांच्यासाठी ही चांगली संधी आहेच, पण ह्यानंतरही सगळ्या विद्यार्थ्यांचं आता जेवढे काही विद्यार्थी हा शो पाहतायत त्यांच्यासाठी दहावी, बारावी आणि ग्रॅज्युएट लेवलसाठी एक चांगली संधी रेल्वेच्या एक्झामच्या माध्यमातून त्यांच्या हातामध्ये आहे. रेल्वे जागा काढत असताना कमी जागा काढत नाहीत, कारण की आपण बघितलं ग्रॅज्युएट लेवलच्या पस्तीस हजार जागा होत्या, पाठीमागे रेल्वेनं ग्रुप डीच्या जागा ज्या काढल्या होत्या तर त्या साठ हजार एकदा आणि सध्या एक लाख तीन हजाराच्या जागा ज्या आहेत त्याची एक्झाम अजून व्हायची व्हायची बाकी आहे. रेल्वेच्या जीईच्या ज्युनियर इंजिनिअरच्या जागा त्या चौदा हजाराच्या आसपास होत्या, असिस्टंट लोको पायलटच्या जवळपास साठ ते सत्तर हजार जागा होत्या आणि त्यातल्या त्यात आपल्याकडच्या विद्यार्थ्यांचं त्याच्याबद्दल त्या जागांबद्दल अनास्था जास्त आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा त्या परीक्षांचा प्रचार आणि प्रसार जर विद्यार्थी विद्यार्थ्यांमध्ये झाला, जसं की बँक एक्झामचा झालेला आहे, तर मला असं वाटतं की आपल्यासुद्धा विद्यार्थ्यांना की सगळ्यात जास्त टेक्निकल मॅनपॉवर आपल्याला महाराष्ट्रामध्ये आहे जी रेल्वेसाठी लागते, सगळ्यात जास्त इंजिनिअरिंग कॉलेजेस आपल्या आपल्याकडे आणि तामिळनाडूकडे आहेत, तर एक मोठा चंक जो आहे तो विद्यार्थी लगेच लगेच एलिजिबल येऊ शकतो आणि तो अर्जही करू शकतो. तर एक चांगली संधी विद्यार्थ्यांना रेल्वेच्या ह्या एन टी पी सीसाठी सुद्धा आणि अपकमिंग ज्या ज्या एक्झाम्स रेल्वेच्या येतील त्यांच्यासाठी सुद्धा एक चांगली संधी मला असं वाटतं आहे.
अगदीच रेल्वे परीक्षांबद्दल जर तुम्ही सांगितलंस आणि इतरही अनेक परीक्षा आहेत ज्याबद्दल तुम्ही विद्यार्थ्यांना आज इथे येऊन मार्गदर्शन केलंय, त्यामुळे नक्कीच ज्यांना सरकारी नोकरी हवी आहे ते लोक या परीक्षेचा अभ्यास करतील आणि असे विद्यार्थी जे आहेत ज्यांना ही परीक्षा द्यायची आहे नक्कीच तुम्ही सरांशी संपर्क करू शकतात. सर, खूप खूप धन्यवाद आज तुम्ही इथे आलात आणि इतकी महत्त्वाची माहिती तुम्ही विद्यार्थ्यांना दिलीत.
धन्यवाद.
त्याचबरोबर गुरुकिल्ली यशाची मध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.